काय करत होते अधिकारी?
शबरी क्लिअर झाली पाहिजे ना.
काय करत होते अधिकारी ते उत्तर द्या आणि नाही तर यांच्यावर कारवाई करा. आमचे लोक काय 5-5 वर्ष
शहरी आणि ग्रामीण दोन्ही आहे याच्यामध्ये, शबरीमध्ये.
हो, शहरीचं वेगळं आहे.
शहरीचं वेगळं आहे.
शहरीचं मागच्याच वर्षी GR आला.
शहरीचं.
ड यादी फक्त नंदुरबार जिल्ह्यालाच मंजूर झाली आहे का? पूर्ण राज्यासाठी आहे ना. दुर्दैवानं असं भासवतो कोणीतरी आम्ही किंवा फक्त ड यादी म्हणजे नंदुरबार जिल्ह्यालाच मंजूर करून आणलेली आहे. पूर्ण राज्यासाठी ती ड यादी आहे. पूर्ण राज्याला टार्गेट दिलंय. ड यादीमध्ये सर्व म्हणजे सर्वसाधारण सभेमध्ये ग्रामपंचायतीने मान्यता दिलेली आहे त्यांना, जनरल मीटिंग में ग्रामपंचायत की, आणि त्याच्यानंतर ड यादी पूर्ण महाराष्ट्रभर तयार झाली. पण दुर्दैवानं असं चित्र आहे की नंदुरबारमध्ये नंदुरबारसाठी का स्पेसिफिक ड यादी डिक्लेअर झाली नाही, असं नाही आहे. पूर्ण महाराष्ट्राला ड यादी आहे. आणि आता ड यादी
केव्हा आली सबरी, केव्हा सबरीचं टार्गेट तुमच्याकडे केव्हा आला होता तो सांगा आणि ड यादीचे टार्गेट केव्हा आला ते सांगा. तुम्ही ड यादीला विचार करू नये, आम्हाला खोटं नाही बोलायचं. ड यादी तुमच्याकडे केव्हा आली मंजुरीसाठी, पडताळणीसाठी आणि सबरीचे टार्गेट तुम्हाला केव्हा दिला? लोकांचे प्रस्ताव कोणत्या वर्षी आहे? हे गोल गोल फिरून राहिले. सबरीचे तर आपल्याला एक वर्ष आता हे ड यादीचं टार्गेट
यादीला अजूनपर्यंत लाभार्थ्यांचे पैसेच पडलेले साहेब, 6-6 महिने होत गेले.
आपण तुम्हाला जनतेला बी कारण इथं बसून सगळ्या मध्ये विचार नाही करायचा हा, मी तुम्हाला विनंती करून सांगतो. हे टार्गेट नंतर आला तुमच्याकडे, नंतर ते टार्गेट तुम्ही कशाला विचार करता? ड यादी आता आली 25 मध्ये, तुम्ही 23च्या कसं काय त्याच्यात मित्र करता? 23ची यादी तुम्ही 25 मध्ये कशाला मिक्सर करता? हे सरासर खोटं बोलता तुम्ही आमच्या समोर. मग कशाला विचार कशाला करता? 23 मध्ये तुमच्याकडे प्रस्तावित आहे आणि तुम्ही 25 मध्ये तो यादी चेक करता, ते कोणाला खोटा बोलता? साहेब, हे काय चालू आहे? 23 मध्ये तुमची तो यादी होती का सांगा तर?
ड यादी तर 2018 साली बनली, परंतु उद्दिष्ट आपल्या टप्प्याटप्प्याने दिले. आता जे काही उद्दिष्ट आलं त्या यादीतल्या 2018 सालापैकी 1,24,000, 1,25,000 हे मार्च एप्रिलमध्ये आलं.
पण आपला विषय काय चालू? 23 पहिले आला का हे पहिले? मग 23चे प्रस्ताव आहे आतापर्यंत 25 मध्ये चेकच करता का? हा कोणता नियम आहे? काय थोडं वाटत का नाही या आदिवासी जिल्ह्यामध्ये आपल्याला लोकांना योजना द्यायची? हा?
सांगता येत नाही थोडंसं.
बोलता येत नाही.
हे बघा, तुम्हाला 2023ला हे टार्गेट आलं.